नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशात आणि राज्यात निवडणुकीचे वारे वाहत असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे अनेक जिल्ह्यांच्या दौऱ्यावर गेले आहेत. आता मुंबईत प्रत्येक शाखेच्या ठिकाणी ते शिवसैनिकांना तसेच पदाधिकाऱ्यांना भेटत आहेत.
त्यांच्या एका सभेसाठी छोटेखानी सभा होती, पण लाखोंची गर्दी जमली होती.
ती गर्दी बघून भाजपच्या पोटात गोळा आलेला दिसतोय. नेमकं झालंय काय जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, वर्षानुवर्षे पासूनचा ठाकरेंचं आणि मुंबईचं नातं महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला माहिती आहे.
ठाकरेंनी जेव्हा जेव्हा सर्वांना मुंबईत बोलावलं तेव्हा लाखोंची गर्दी ठाकरेंच्या फक्त एका इशाऱ्यावर जमली. तशीच लाखोंची गर्दी उद्धव ठाकरे हे शाखा भेटीला आले असताना जमली होती. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ठाकरे आणि शिवसेना, शिवसेना आणि मुंबई यांचं नातं सर्वांना सर्वश्रुत माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदरच भाजपच्या पोटात मोठा गोळा आला दिसतोय. त्यामुळेच लाखोंची गर्दी ठाकरे आणि मुंबई. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरेंचाच भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकणार का, यावर तुमचं काय मत आहे? कमेंट करा.